एका लोकसभेतून हजार उमेदवार, प्रत्येक गावातून दोन उमेदवार. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर विधानसभेतून नांदेड लोकसभेसाठी किमान अडीचशे उमेदवार उभा करण्याचा निर्णय घेण्यात आला. मागोमाग हे लोणं इतर मतदारसंघात देखील पसरत चाललंय. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळत नसल्यामुळे मराठा समाजाने गनिमी कावा वापरावा आणि मोठ्या संख्येने उमेदवार उभा करावेत असं आवाहन करण्यात येत आहे. या गोष्टीमुळे काय होणार तर एकतर निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्या लागणार किंवा निवडणुका रद्द कराव्या लागणार असे दावे देखील केले जातात. पण समजा असं झालंच तर काय, एका लोकसभेतून हजारांच्या वरती उमेदवार उभा राहिले तर खरंच निवडणुका बॅलेट पेपरवर होणार का? बॅलेट पेपरवर निवडणुका जरी झाल्या तरी त्या इतक्या सोप्या असणार का? आणि निवडणुका रद्द झाल्या तर त्या कशा होणार? निवडणुका रद्द होण्याचे चान्सेस किती राहतात? बरं, इतकं होऊन देखील निवडणुका झाल्यास तर त्याचा राजकीय फायदा कोणाला होणार? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूयात ती उमेदवार जास्त झाल्यास काय होतं हे समजून घेण्यापासून. यापूर्वीच्या व्हिडिओतून आपण उमेदवारांची संख्या आणि ईव्हीएम मशीनची मर्यादा विस्ताराने समजून घेतली. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आत्ताच्या नवीन मशीन्सवर तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांची निवडणूक पार पाडता येऊ शकते. ईव्हीएम मशीन्समध्ये दोन मुख्य युनिट असतात, एक असतं कंट्रोलिंग युनिट आणि दुसरं असतं बॅलेटिंग युनिट. बॅलेटिंग युनिट म्हणजे ज्यावर उमेदवारांची नावं असतात, हे युनिट कंट्रोलिंग युनिटला जोडलेलं असतं. एका बॅलेटिंग युनिटवर सोळा नावं असतात. अर्थात उमेदवार वाढले तर कंट्रोलिंग आणि बॅलेटिंग अशा दोन्ही मशीन्स वाढवण्याची गरज नसते, फक्त बॅलेटिंग युनिट वाढवायला लागतात. सध्याच्या एम थ्री ईव्हीएम मशीनची क्षमता ही चोवीस बॅलेटिंग युनिटची आहे. म्हणजेच प्रत्येक मशीन्सवर सोळा उमेदवार धरले तर ही संख्या तीनशे चौऱ्याऐंशी होते. थोडक्यात गणित काय तर एका लोकसभा मतदारसंघातून किमान तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवार असतील तर प्रशासनाचा लोड वाढतो, पण निवडणूक रद्दच करावी लागेल किंवा बॅलेट पेपरवरच घ्यावी लागेल असा प्रसंग येत नाही. पण याचा अर्थ तीनशे चौऱ्याऐंशीहून अधिक उमेदवार झाले म्हणजे निवडणूक बॅलेट पेपरवर होईल असंच म्हणता येत नाही. कारण बॅलेट पेपरवर तीनशे चौऱ्याऐंशी जणांची नावं छापणं, त्यासमोरच्या नावांसमोर शिक्के मारणं ही अशक्यप्राय गोष्ट आहे. त्यामुळे काही मतदारसंघात उमेदवार जास्त झाले म्हणून बॅलेट पेपरवर निवडणूक होतील असं ठामपणे सांगता येत नाही. अर्थात अशा वेळी मुद्दा उरतो तो निवडणूक रद्द होण्याचा. यापूर्वी देखील लोकसभेच्या निवडणुकांवेळी काही लोकसभांचे निवडणुका रद्द करण्याचा, त्यानंतर होऊ घेण्याचा प्रकार घडलाय. ठराविक भागात लोकसभा निवडणुका पार पडणं अशक्य असल्याचं सांगून या भागातील निवडणुका नंतर होऊ घेण्याचा निर्णय अशा वेळी होऊ शकतोय. आता या झाल्या शक्यता, पण असं झालं तर त्याचा राजकीय फायदा कोणाला मिळू शकतो हे पाहणं गरजेचं ठरतं. राजकीय फायदा पाहताना एकतर तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा कमी उमेदवार असतील आणि निवडणुका रेग्युलर प्रोसेसने झाल्या तर कोणाचा फायदा आणि उमेदवार तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त असतील आणि निवडणुका रद्द झाल्या तर कोणाचा फायदा, या दोन शक्यता विचारात घ्याव्या लागतात. आता यातल्या पहिल्या शक्यतेबाबत बोलू. पहिली शक्यता तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा कमी उमेदवार असतील म्हणजे एका लोकसभेतून हजार नाही पण किमान दीड दोनशे उमेदवार जरी असतील तर याचा फायदा कोणाला होईल, तर साहजिक उत्तर येतं भाजपला.
कारण क्रमांक एक, वाढलेले उमेदवार, वाढलेली चिन्ह. निवडणूक आयोगाच्या प्रोसिजर प्रमाणे राष्ट्रीय पक्ष, प्रादेशिक पक्ष यांना वरचा क्रम असतो, त्यानंतर इतर पक्ष, अपक्ष असा क्रम लागत जातो. आता दीड दोनशे मशीन्स असतील तर पहिला प्रॉब्लेम येईल तो ठाकरे आणि पवार गटासमोर, कारण या पक्षाकडे असलेली नवीन चिन्ह शिंदेकडे कायदेशीर शिवसेना व अजित पवारांकडे कायदेशीररित्या राष्ट्रवादीची सूत्र असल्याने बॅलेट मशीन्सवर राष्ट्रीय पक्ष, त्या पाठोपाठ शिवसेना, राष्ट्रवादी असे प्रादेशिक पक्ष असतील. आता जे अपक्ष येतील त्यांच्या चिन्हांचा घोळ मोठा असेल, म्हणजेच मशालप्रमाणे असणारे एखादं चिन्ह इतर अपक्ष उमेदवाराकडे असेल, त्याचसोबत तुतारीला सदृश्य चिन्ह देखील इतर अपक्षांकडे देण्यात येईल. अशावेळी उमेदवारांचा नंबर आणि नवं चिन्ह योग्य चिन्ह असा गोंधळ तयार होईल. साहजिक त्याचा तोटा नव्याने चिन्ह घेऊन मैदानात उतरणाऱ्या शरद पवार व उद्धव ठाकरेंनाच होईल. कारण क्रमांक दोन, मराठा मतदान डिवाइड होईल. सध्याच्या राजकीय गणितात मराठा समाजाचा सत्ताधाऱ्यांवर असणारा रोष पाहता हे गणित लावण्यात येते. सत्ताधारी ओबीसी मतदारांची एखादी बेरीज या धोरणात प्लसमध्ये जाताना दिसते. अशावेळी विरोधात जाणारं मराठा मतदान डिवाइड होणं सत्ताधाऱ्यांचाच फायद्याचं ठरू शकतंय. एका गावातून दोन उमेदवार असतील तर असा उमेदवार किमान पाच ते पन्नास मतं घेऊ शकतोय. अशावेळी किमान शंभर मराठा उमेदवार मैदानात असतील तरी देखील पाच एक हजार मतं देखील बाजूला पडू शकतायत, जी कधीच भाजपला किंवा सत्ताधाऱ्यांना मिळणार नव्हती. उलट पक्षी हे मतदान विरोधकांना झालं असतं तर त्यातून हे मतदान मायनस होताना दिसते. आता लोकसभेला पाच हजार मतं म्हणजे जास्त नाहीत असं वाटू शकतं, पण रायगड लोकसभेचा दोन हजार चौदाचा निकाल पाहिला तर सुनील तटकरेंचा फक्त एकवीसशे दहा मतांनी पराभव झाला होता आणि सुनील तटकरे नावाच्या डमी उमेदवाराला या निवडणुकीत नऊ हजार नऊशे बावन्न मतं मिळाली होती. त्यामुळे विरोधकांना मिळणारी ही पाच ते दहा हजार मतं थेट वेगळी पडणं कधीही सत्ताधाऱ्यांच्याच म्हणजे भाजप, अजित पवार व एकनाथ शिंदेच्या फायद्याचं ठरू शकतंय. आता हे कधी होईल? जेव्हा तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा कमी उमेदवार असतील तर. पण समजा तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त उमेदवार झाले तर अशा वेळी निवडणुका रद्द करण्याचा निर्णय होऊ शकतोय. हा निर्णय देखील भाजपच्याच फायद्याचा ठरू शकतोय. सरसकट महाराष्ट्राच्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून इतक्या मोठ्या प्रमाणात अर्ज येतील असं म्हणता येत नाही. अशा वेळी मराठवाड्याच्या मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू असणाऱ्या चार ते पाच लोकसभेतून देखील मोठ्या प्रमाणात अर्ज आले तर या निवडणुका पोस्टपोन होऊ शकतात. लोकसभेच्या संपूर्ण निवडणुका पार पडल्यानंतर मराठा आरक्षणाचं वातावरण शांत झाल्यानंतर या निवडणुका होऊ शकतात. साहजिक लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर या भागातल्या निवडणुका झाल्यास देशात लागलेल्या रिझल्टचा फायदा इथे देखील होताना दिसेल. समजा मोदी सरकार पुन्हा बहुमतात आलं तर मागे राहिलेल्या लोकसभांचा निकाल काय लागेल हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. त्यामुळे मराठ्यांच्या एक हजार उमेदवार देण्याच्या गनिमी काव्याचा फायदा आजच्या क्षणी भाजपलाच होताना दिसतोय. राहता राहिला प्रश्न, पण प्रॅक्टिकली हे शक्य आहे का? तर लोकसभेचा अर्ज करणं ही प्रोसेस देखील सोपी ठरणार नाहीये. पंचवीस हजार रुपये डिपॉझिट किंवा दहा अनुमोदक या अटी असल्या तरी टॅक्सेशन पासून ते पोलीस केसेस अशा गोष्टींची कारणं पुढे करून जास्तीत जास्त अर्ज पडताळणीतच बाद ठरवले जाऊ शकतात, हे देखील तितकंच खरंय. तुम्हाला काय वाटतं, हजार उमेदवार देऊन मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.